नमस्कार मित्रांनो, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. RTE म्हणजेच राईट टू एज्युकेशन म्हणजे शिक्षणाचा अधिकार अंतर्गत मुलांना पहिली ते आठवीपर्यंत मोफत शिक्षण दिले जाते. यामध्ये तुम्ही मराठी माध्यमाच्या त्याचबरोबर इंग्रजी माध्यमाच्या शाळा निवडू शकता. या वर्षीची जी म्हणजे 2025-26ची जी काही प्रोसेस आहे पूर्ण, ती पूर्ण झालेली आहे. तर याचा जो काही रिझल्ट आहे तो लॉटरीमार्फत लागतो. तर जी काही पहिली लिस्ट आहे ती जाहीर झाली होती. तर ज्यामध्ये जे पात्र विद्यार्थी आहे यांनी आपला प्रवेश निश्चित केला नसेल तर त्यांच्यासाठी एकदा पुन्हा मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. तर नेमकी ती तारीख कोणती आहे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर या RTEची जी काही वेबसाईट आहे त्या पोर्टलवरती याबाबतची जी काही प्रवेशवाढीची जी तारीख आहे ती देण्यात आलेली आहे. तर येत्या 10 मार्च 2025पर्यंत तुम्ही तुमचा मुलगा किंवा जी मुलगी पात्र असेल यासाठी तर त्यांचा प्रवेश करून घेऊ शकता. बघू शकता, इथे पोर्टलवर दिसत आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा.